नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता इकडे सुभेदारांच्या घरात सगळ्यांनाच प्रियावर संशय आलेला असतो, परंतु दुसरीकडे रविराजला देखील तितकाच संशय प्रियावर आलेला असतो आणि प्रतिमाने देखील प्रियाचं बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे दोघांनाही तिच्यावर संशय असतो. इकडे आता रविराजने ठरवलेलं असतं, काही झालं तरी मधुभाऊ चुकीचे नाही हे मला चांगलं माहीत आहे, त्यामुळे यामध्ये मी अर्जुनची साथ देणार आणि मधुभाऊंना वाचवणार. तेव्हा आता प्रतिमा बोलत असते, तुम्ही हे बरोबर करताय, परंतु नागराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता दोन वकील एकत्र येणार म्हणजे आमची चांगलीच बँड वाजणार. असं सगळं ऐकल्यानंतर त्याला खूप भीती वाटत असते, तरी तो रविराजला टाळण्याचा प्रयत्न करत असतो. तो रविराजला बोलत असतो, तू कशाला या सगळ्यांमध्ये पडतोयस आणि तू कशाला लक्ष देतोयस. त्यावर आता रविराज नागराजला उलट उत्तर देतो. तो नागराजची बोलतीच बंद करतो. तुला माहीत नसेल त्यासाठी मी सांगतोय, मला सगळं माहीत आहे, मधुभाऊ असं काहीच करू शकत नाही. त्यांना अडकवण्यासाठी हा खूप मोठा प्लॅन केलेला असावा, त्यामुळे आता मला अर्जुनची साथ द्यायलाच हवी. रविराजचं असं बोलणं ऐकल्यानंतर नागराजला आता घाम फुटलेला असतो, कारण दोन नामांकित वकील आता एकत्र येणार आणि एकत्र आल्यानंतर प्रिया तर बाजूलाच राहील आणि महिपतसुद्धा. बँड वाजणार ती माझी आणि या सगळ्यात मीच अडकला जाणार. आता त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि बोलती पूर्णपणे बंद झालेली असते. तो रविराज आणि प्रतिमाला काही न बोलता तिथून निघून जातो. त्यावेळी इकडे आता प्रतिमाला पण तन्वीबद्दल सांगायचं असतं. तेव्हा प्रतिमा आता रविराजला सांगत असते, त्या दिवशी तन्वी घरी आली होती. ती घरी आलेली असताना मी तिला पाणी घेऊन जात होते, तेव्हा ती नागराज भाऊजींच्या खोलीत काहीतरी खुनाबद्दल बोलत होती, पण मी एवढं काही बोलणं ऐकलं नाही. त्या लोकांमध्ये असं बोलणं सुरू होतं की अजून कशाला हा सगळा डाव मांडला आहे आणि त्या मधुभाऊंना कशासाठी अडकवताय, एकाच केसमधून ते बाहेर निघाले नाही, असं काहीतरी दोघंजणं बोलत होते. प्रतिमाचं बोलणं ऐकल्यानंतर रविराजला पण खूप मोठा धक्का बसतो. रविराज प्रतिमाला विचारत असतो, तू नक्की हेच ऐकलंस का? काय बोलत होते दोघेजणं, मला पुन्हा एकदा खरं खरं सांग. तेव्हा आता प्रतिमा घडलेला सगळा प्रकार रविराजला सांगते. ज्यावेळी मी पाणी घेऊन आली तेव्हा दोघांमध्ये बोलणं सुरू होतं, मधुभाऊ एकाच केसमधून बाहेर पडले नाही, त्या दामिनीला मधुभाऊंना एकाच केसमध्ये अडकवता आलं नाही, तर त्या दुसऱ्या केसमध्ये काय अडकवणार आहेत आणि कशासाठी नको ते उद्योग करताय, सगळं मला भोगायला लागतं, कशासाठी खुनाचा प्लॅन केलाय नवीन आणि कशाला मधुभाऊंना अडकवताय.
असं सगळं तन्वी नागराज भाऊजींसोबत बोलत होती आणि मी ते ऐकलंय. आता यापुढे काय खरं आहे आणि काय खोटं मला काहीच कळत नाही, परंतु त्यावेळी मी खूप घाबरलेली होती. रविराज आता प्रतिमाला धीर देतो आणि रविराजला कळून चुकलेलं असतं की मधुभाऊंना पूर्णपणे अडकवण्यात आलेलं आहे. तेव्हा आता ते प्रतिमाला धीर देतात आणि रविराजच्या डोक्यात एकच विचार सुरू असतो, काहीही झालं तरी अर्जुनला साथ द्यायची, कारण त्याला कळून चुकलेलं असतं की तन्वी सगळं खोटं बोलत आहे. त्यामुळे आपण मधुभाऊंना या सगळ्यातून बाहेर काढायचं आणि अर्जुनला वाटेल ती मदत करायला मी तयार आहे, असं आता रविराजने ठाम निर्णय घेतलेला असतो. त्यामुळे नागराज या बोलण्यावर खूप घाबरलेला असतो. नागराज एकीकडे आपल्या खोलीत जाऊन तन्वीला फोन लावतो, म्हणजेच खोटारड्या प्रियाला. तो आता प्रियाला फोन लावल्यानंतर तिला सांगत असतो, तुझा बाबा खूप मोठे उद्योग करणार आहे. तेव्हा आता प्रिया बोलत असते, काय झालं सांगशील का? दोघांमध्ये बाचाबाच सुरूच असते. तेव्हा नागराज प्रियाला बोलतो, तुझे बाबा म्हणजे हा किल्लेकर आहे ना माझा भाऊ, तो आता मधुभाऊंच्या बाजूने केस लढणार आहे आणि तो काहीतरी असं बडबडत होता की आता मी अर्जुनला साथ देणार, कारण मधुभाऊंनी असं काहीच केलं नाही, त्यांना या सगळ्यात अडकवलं जात आहे. आता मात्र प्रिया पण घाबरते, कारण या सगळ्यात ती सुद्धा सामील असते. तिला कळत नसतं की किल्लेकर असं का करतो, त्यामुळे ती पण खूप घाबरलेली असते. नागराज एवढं बोलून तिचा फोन ठेवून देतो. एका साईडला प्रिया घाबरलेली असते, दुसऱ्या साईडला नागराज खूप घाबरलेला असतो आणि रविराजने तर ठाम ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी मी अर्जुनची साथ देणार. दुसरीकडे दामिनी आणि महिपतने मिळून ज्या हरीशचा खून झाला असं सांगून मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो, तो हरीश जिवंत असल्याचा मोठा पुरावा अर्जुन आणि सायलीच्या हाती लागलेला असतो. कम्प्युटरवर जो काही फेस तयार केलेला असतो, चेहरा तयार केलेला असतो, तो नेमका हरीशचा असतो आणि हे सगळं सायली ओळखते. दोघंही आणि चैतन्यसुद्धा कोणालाही काही न बोलता तिथून निघून जातात. घरी आल्यानंतर कळतं मधुभाऊ गायब आहेत. मधुभाऊंना गायब कोणी केलं? सायलीला आणि अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता प्रिया देखील घरात नसते, त्यामुळे खरा संशय प्रियावर आलेला असतो, कारण हे घाणेरडं कृत्य प्रियाशिवाय कोणीही करणार नाही हे सायली, अर्जुन, चैतन्य आणि प्रतापला माहीत असतं. तेव्हा आता सायली धावतच हॉलमध्ये येते आणि मधुभाऊ म्हणून ओरडत असते. सायलीचा आवाज ऐकून सगळेजण बाहेर येतात. प्रतापला तर घाम फुटतो, सायलीचा अचानक ओरडण्याचा आवाज कसा काय? तेव्हा तो खाली येतो आणि विचारत असतो, बाळा काय झालं? तेव्हा ती सांगत असते, बाबा तुम्ही मधुभाऊंना पाहिलं का? ते त्यांच्या रूममध्ये नाही आहेत.
आता मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, परंतु प्रिया तिथे नसते. प्रिया तिथे नसल्यामुळे प्रताप, चैतन्य, अर्जुन आणि सायली सगळ्यांना संशय आलेला असतो. त्यामुळे आता मधुभाऊंना गायब कोणी केलं हे सगळं शोधण्याऐवजी अर्जुन आणि सायलीसमोर एकच प्रश्न उभा राहतो, मधुभाऊंना घरी घेऊन यायचं आणि त्यांना शोधायचं आहे. तेव्हा दोघं जण तातडीने बाहेर पडतात. सायली, अर्जुन, चैतन्यसुद्धा मधुभाऊंना शोधण्यासाठी जातात. सायली बिचारी अस्वस्थ झालेली असते. सगळीकडे मधुभाऊंचा फोटो दाखवून सगळ्यांना विचारत असते, यांना तुम्ही पाहिलं का? दोघेही खूप घाबरलेले असतात, कारण मधुभाऊ त्यांना सांगितल्याशिवाय घराबाहेर जाणं शक्यच नाही. त्यामुळे आता तिघे पण खूप घाबरलेले असतात. मधुभाऊंना शोधणं खूप गरजेचं असतं आणि त्यातल्या त्यात सायलीचा जीव खूप अडकलेला असतो. दुसरीकडे हरीशचं प्रकरण, डोक्यामध्ये एकच विचार सुरू असतो, मधुभाऊ लवकरात लवकर सापडले पाहिजेत. तेव्हा आता तिघे जण मिळून मधुभाऊंचा कसून शोध घेतात, परंतु मधुभाऊ त्यांना कुठेच सापडत नाही. तेव्हा आता अर्जुनकडे पर्याय नसतो कंप्लेंट करण्याशिवाय. तेव्हा अर्जुन आता पोलीस स्टेशनला जात असतो. तेवढ्यातच समोर मधुभाऊ चालत असताना सायलीला दिसतात. सायली जोरातच अर्जुनच्या अंगावर ओरडते, अहो गाडी थांबवा, ते बघा मधुभाऊ. तेव्हा आता अर्जुन पण पाहतो तर मधुभाऊ समोर असतात. सायली गाडीतून खाली उतरते आणि मधुभाऊंजवळ जाते आणि मधुभाऊंना बोलत असते, तुम्ही कुठे चालला आहात, आमच्याबरोबर चला. तुम्ही इथे काय करता, मी तुम्हाला सांगितलं होतं ना आम्हाला सांगितल्याशिवाय घराबाहेर पडायचं नाही. तेव्हा आता मधुभाऊंना प्रियाचं बोलणं आठवत असतं. प्रियाने कसं त्यांना घराबाहेर पडण्यासाठी भाग पाडलं हे सगळं त्यांना आठवत असतं. मधुभाऊ त्यावेळी काहीच बोलत नाही. सायली आता मधुभाऊंना घरी घेऊन येते आणि घरी आल्यानंतर समोर प्रियासुद्धा घरी आलेली असते. मधुभाऊंना बसण्यासाठी सांगते, त्यांना आराम करण्यासाठी सांगते. ती त्यांना पहिल्यांदा पाणी देते आणि घडलेला सगळा प्रकार विचारत असते. मधुभाऊ तुम्ही का गेलात आणि कशासाठी गेलात? मी तुम्हाला सांगितलं होतं ना की घराबाहेर पडायचं नाही म्हणून, मग तुम्ही का गेलात? आता मात्र मधुभाऊ प्रियाकडे पाहत असतात. प्रिया तर खूप घाबरलेली असते, कारण तिला कळालेलं असतं की या म्हाताऱ्याला बाहेर जाण्यासाठी मीच सांगितलेलं असतं आणि ह्याचे कान मीच भरलेले असतात. ती आता खूप घाबरलेली असते. मधुभाऊ घाबरतच प्रियाकडे बघतात, सायलीकडे बघतात, त्यानंतर अर्जुनकडे बघतात. आता अर्जुनला संशय आलेला असतो, नक्कीच प्रियाने काहीतरी घोळ केलेला आहे. अर्जुन आता मधुभाऊंना सारखं विचारत असतात, मधुभाऊ सांगा नक्की काय झालं आहे, तुम्ही घराबाहेर कसे पडले? तेव्हा आता मधुभाऊ प्रियाने घडवलेला सगळा प्रकार सांगतात.
अर्जुन आणि घरातल्यांना मधुभाऊ प्रियाबद्दल जे काही सांगत असतात, कसं त्यांना तिने घराबाहेर जाण्यासाठी भाग पाडलं, तेव्हा तेव्हा प्रतापला, अर्जुनला, सायलीला सगळ्यांना तिची चीड येत असते. तेव्हा आता सगळ्यांची तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अर्जुन आणि सायलीला तर प्रियाबद्दल काय बोलावं काहीच कळत नसतं. सगळं ऐकून झाल्यानंतर अर्जुन तिकडे जातो आणि प्रियाला बोलत असतो, एवढंच करायचं बाकी होतं का? अजून काय बाकी आहे का तुझं? तेव्हा सायली कसलाही विचार न करता मागून धावत जाते आणि प्रियाच्या कानाखाली वाजवते. त्यावेळी प्रतापसुद्धा पूर्णाजी आणि कल्पनाला बोलत असतो, घ्या अजून काय बघायचं बाकी आहे? तुम्हाला वाटतं ना प्रतिमाची मुलगी म्हणून तिला डोक्यावर बसवताना, बघा अजून किती नीचपणाचा कळस गाठणार आहे ही मुलगी. सगळं हिच्या अंगावर येतंय म्हणून त्या मधुभाऊंना हकलवून लावत होती. नशीब ते मधुभाऊ भेटले आणि हिचे कारनामे समोर आले. कळतंय का तुला काय करतेस ते प्रिया? अजून किती नीचपणाचा कळस गाठणार आहेस? तेव्हा आता सायलीला प्रियाची खूप चीड आलेली असते. आणि इथे आता प्रतापच्या बोलण्यावर पूर्णाजी आणि कल्पना काहीही एक शब्द बोलत नाही, कारण त्यांना माहीत असतं की प्रिया कुठेतरी खोटं बोलत आहे. त्यांच्या मनात हा संशय असतो, पण बोलणार कसं? प्रतापच्या बोलण्यावर कोणीही तोंडातनं एकही शब्द काढत नाही. प्रिया तर रागारागाने रूममध्ये निघून जाते. मधुभाऊंना सायली सावरण्याचा प्रयत्न करत असते. ती नेहमी सांगत असते आणि आत्ता देखील तेच बोलते, तुम्ही मला सांगितल्याशिवाय घराबाहेर पडायचं नाही. तर इकडे आता मधुभाऊ सापडलेत आणि हरीशचा कॉन्टॅक्ट देखील. अर्जुनला साथ देणार रविराज आणि प्रियाचा सगळा खेळ संपणार. नागराज, दामिनी, महिपत, प्रिया सगळ्यांचा खेळ सगळ्यांसमोर येणार. आता मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात रविराज काय निर्णय घेणार, अर्जुन दामिनीला कसं सडेतोड उत्तर देणार हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.